तर आशाचा मला फोन आलेला, घरी आहेस काय, मी येतीये म्हणून.
हो बाई, मी
कशासाठी आली आहेस? ओ my God, तू एकटी येणार होतीस ना? ओ my God, अगं हिनं मला फोन केला, वाटलं काय तर माझं स्पेशल फूड घेऊन येणार आहे ही, बनवती आणि मला घेऊन येते.
माय गॉड, काय स्पेशल फूड आहे.
अरे अजून सांगू नये का मी रेडी झाले असते. Welcome welcome welcome.
आम्ही तुला वेळ देऊ हा रेडी व्हायला.
Oh my God, मला काहीच नाही सांगितलं. मैत्रिणींनी अचानक येऊन मला तर सरप्राईजच दिलेला आहे. ॲक्च्युली स्टोरी अशी आहे, माझा परवा बड्डे होता आणि त्याच दिवशी होती किटी पार्टी. त्यामुळे माझ्या या मैत्रिणींना माझा बड्डे सेलिब्रेट करता आला नाही. म्हणजे त्यांना असं होतं की घरी यायचं होतं, केक कट करायचा होता, छान असं गिफ्ट द्यायचं होतं मला, पण ते काही झालं नाही, कारण त्या दिवशी थोडी घाईघाई झाली आणि आम्ही सगळे तिथंच भेटलो. त्यामुळं आज त्या अचानक आलेल्या आहेत. ॲक्च्युली मला ना आशाचा फोन आला होता की तू घरी आहेस का, काय करतीयस, मी येतीये म्हणून. हॅलो फ्रेंड्स, तर किती सव्वा सहा साडेसहा झाले तरी अचानक मैत्रिणी घरी आलेल्या आहेत. म्हणजे मला काही माहित नाही, मला फक्त आशाचा फोन आला होता आणि मला वाटलं काहीतरी भाजी वगैरे छान मटण वगैरे करून आणणार असेल.
ओ my God, direct non veg. तरी पण झालं.
हे बर्थडे सरप्राईज.
कशी दिसते तू सांगितलं नाही.
अगो मी माझ्या ह्याच्यात तुझा ड्रेसच बघितला नाही.
पाहिलंच नाही मी. पर्पजफुली हे ड्रेस घालून आले की तुम्ही सगळ्या पाहाल म्हणून.
ओ my गॉड, मस्त मस्त, चला खूप छान, बरं झालं.
स्टिच करून घेतलं.
स्टिचिंगचा ड्रेस बघ एकदम तिची फिगर प्रमाणे बसलाय, रेडीमेड पेक्षा ना शिवून घेतो ना व्यवस्थित बसतो. मस्त.
तर तिला ते कलर जास्त सूट कलर.
I wanna be happy, happy, happy. Day and night, wanna be alright, happy. I wanna be lovely, lovely,
चला, thank you so much. ही तर खूप लांबून येते, ह्या तिघींना मी पकडत असते येता जाता. मस्त आली असतीस तरी झालं असतं.
तिला ऑप्शन
कसं करायचं?
ऑप्शन करते बघ, ताट आहेच आहे तिच्याकडे, फक्त हळदी कुंकू लावून.
हां हां. ओके.
अंगठी ठेवून घे ना, अंगठी पण चालेल.
हां, नाही, अंगठी नाही, सुपारी दोन्ही ठेवावं लागतं ना.
चालतं एक.
हा
हो का? ओवाळणीसाठी. हां, चालते ते.
त्याच्यावर ते अंगठीच ठेवता येते ना.
हम्म, मस्त मस्त. नाही करून घेते, छान वाटायला.
अरे मग बर्थडे
स्पेशल वाटतंय ना, म्हणजे ह्या वयात असं म्हणजे काहीतरी नाही का, तसे मुलांना काय पडलेलं नाही आपल्या.
अरे मैत्रिणीशिवाय आहे कोण आपल्याला?
तेच फॅमिली असतं ना.
हो.
Thank you, thank you so much.
My stars, lucky.
Special feel व्हायला लागलं म्हणजे मैत्रिणींमुळे, म्हणजे आपलं सुद्धा कोणतरी आहे नाही का.
And tell me everything is good. Strike up the band Let's wake up the neighborhood. They'll never get us.
सोनं सोनं मिळू दे गो, इतकं महाग झालंय.
असं पण करून घ्या, मागून शिल्प असं काय ऑप्शन झाल्यावर.
We all wanna be happy. We all wanna be happy. We all wanna be happy. We wanna be happy. We wanna be happy. We wanna be happy. Happy. We wanna be happy.
Gold already एवढं महाग झालंय.
हो ना. मी परवा कानाला खडा लावलाय, बास आता मी गोल्ड बिलकुल घेणार नाहीये.
नाही गो, अफोर्डच नाही होत आहे खरंच आहे.
हा नाही, खूपच जास्ती झालंय मला.
खूप एक्सपेन्सिव्ह आहे.
चला खरोखर.
Yes.
हा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday dear Poonam.
Happy birthday to you.
Happy birthday to
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
छान आहे, छान आहे.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
माझ्यासोबत सगळ्यांनी खायचं.
God bless you.
बघ बघ, वजन बघ माझं.
Happy birthday. Double गोड.
Happy birthday to
हा, आणि हे
आणि घातलं
you.
बघ, बड्डेच्या दिवशी खाऊन
सगळ्यांना मी मी भरवते.
Happy birthday to you.
घ्यायचं सगळं.
चला, आज आज आम्हाला
Happy
चान्स
पहिला चान्स
birthday,
मिळाला.
मिळाला, कारण त्या दिवशी फक्त
happy birthday, happy birthday to you.
खाल्लं होतं.
Happy birthday to you. Happy birthday to you.
थांब.
हो बाया, मला एवढे स्पून्स काढावे लागतील.
आता
अगं असू दे स्पून काय.
डिस्पोजल चमचे घेतले असते ना. हो. छान आहे केक.
नाही, आयडिया मला आवडली, अतिशय आवडली.
हा,
चॉकलेट.
माहिती असते तर यूज अँड थ्रोचे.
आम्ही
बघूनच क्रीमी वाटायला लागलं असं.
हो काय भारी वाटतंय.
चांगलं वाटायला लागलं.
चल मेघा, thank you so much ग, तू आली.
सगळी चॉकलेट म्हटली म्हणजे.
त्यामुळे मी अजून देणार आहे वाटीत.
दोन स्पून होल्ड करा.
अगं वाटीत देते ना तो स्पून खाऊ.
तुम्हाला रिटर्न गिफ्ट आहे स्पून. हा, ते पण चांगलं आहे. चांगलं आहे.
हम्म. अगं मस्त आहे बघ ना.
नाही, मला त्या दिवशी येते हो.
हम्म.
आ हा काय नाही, आज मला खायला लावते ना, तू पण खायचं.
गिफ्ट राहिलं द्यायचं अगं, आमचं गिफ्ट राहिलं.
आता पहिले खाऊन घ्या मग.
आम्ही केक कटिंग केला, पण आमचं गिफ्ट राहिलं द्यायचं.
हम्म.
हा, कुठे गेले की?
मला काय माहित नाही.
खाऊ आता केक केक खाऊन
हे थांब.
केक खा, केक खा.
थांब थांब, केक खाऊ.
चल
धरा, सगळेच जण धरा.
Happy birthday.
Thank you so much. आज स्पेशल वाटते, म्हणजे बर्थडेच्या दिवशीपेक्षा आज भारी वाटायला लागलंय.
तो पेंडिंग वाला झाला ना ते, कंप्लीट झाला.
थांबा, सगळ्यांना दाखवते काय आणले ते. पार्टीच्या वेळेला घाले ना.
हा.
पार्टी म्हणजे
काय
आम्हाला माहित नाही तुझ्याकडे हा कलर आहे की नाही, पण आम्हाला नाही का.
छान छान. नाही नाही नाही, हे अशा
आई तू एकदा ड्रेस घालून ये ना, बघू कसं बसतोय
मला ही ड्रेस लागणार आहे. हा,
खरंच चांगलं
तुला फिटिंग.
मी निघतेच मग.
काहीतरी नंतर बघू ना आपण.
हो, मी तर पाठवते लवकर सांग.
म्हणजे ही इतक्या लांबून आली म्हणून मी कशी बशी पटकन
बाहेर जायचं नाही, इथं मागवू आपण.
तिला सांगितलं ना मुलीला, मी घरी ठेवले आज.
उठून आवरलं.
ए बघ, तू पटकन जाऊन येऊपर्यंत ना
नाही
नाही, मला घरी
आपलं पार्सल यायला वेळ लागेल.
नको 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 शिल्पा, पूनम नको,
जायचं पूनम, नाही, मी फक्त डोळ्यासाठी आली.
असं काय नाही.
नाही ग, आज नाही ना पूनम, नाही
पूनम प्लीज नको, नंतर बघू आपण.
ते कुठे आल्या बघ.
नाही.
ओ जो हे का बर्थडे का?
बर्थडे,
मी पण काहीतरी आणा म्हणलो, मला माहित होतं.
नाही ना, बोलवलंय ना आपल्याला.
पोस्ट बर्थडे.
पूनम,
हा.
तुला बोलवलंय
हे बघ,
आहे ना.
हो, आज माझ्या मिस्टरांबरोबर माझी
बोलवतो.
काय?
पर्सनल केक कापणार आहे मी.
टाडा.
चॉकलेट असावं, चॉकलेट.
अरे बापरे,
बघ मेघा, तुला चॉकलेट दिले ते.
आरवी की कॅडबरी
हा?
Thank you, thank you.
Thank you return gift बद्दल.
A, थोडा वेळ थांबा, बाहेर जायचं नाही ना, मागवते
ए नाही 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 नाही, अजिबात अजिबात नाही
अगं, खायची आवरत नाही
लगेच.
शिल्पा, ते पूनम
आज,
असं का?
नाही ग.
म्हणजे मी आलेच मस्त
माझी तर तब्येत खराब आहे.
काय हे असं काय?
इतकं मला.
हा.
पटकन मी लिंबू सरबत करते, नाहीतर चहा.
नको नको, चहा.
चहा.
हिने चहा होत नाही आता, तू लिंबू सरबत बघू.
हिची हिनं मला चहा पण पाजला त्यासाठी माझं डोकं दुखून येत नाही. मी आल्यावर तर अजून डाऊन होते. चहा पिल्यामुळे एवढं तरी माझं ठिकाणावर आलं.
तिने चहा
म्हणजे तिथून
अचानक स- एकदम माहित नाही का काय झालं की कळलं ना, दुपारपासून एकदमच असं.
प्लीज, असं काय नको
नाही ग,
ऐक ना, तू फक्त एकदा कॉल करून ये ना, म्हणजे
आता जाऊ बघा.
हा.
तुझं बसतोय की नाही.
तुमच्या ग्रुपचं तुम्ही काय नाव वगैरे ठेवलंय का?
आपल्या ग्रुपचं काय आहे ग?
पाच असं काहीतरी.
हम पाच हम पाच
हम पाच, हा ते ठेवू शकतो. वाव,
अगं, किती करेक्ट आला हिला.
वाव, बघ
ए, हे काय गं, फोटो काढ.
हा.
अ, पूनम, टक्स मारले तरी चालेल.
बघू बघू, इकडे
हा.
ही तुला आवडते टक्स ना हिला.
समोर बघ.
नाही पण
अरे तुला टक्स का मारायचे माहितीये का?
तसं नाही ग, तू समोर बघ आणि मागे होल्ड कर. इकडे
फिटिंग छान येते.
नाही, पण एकदा वॉश केल्यावर पण एकदा चेक कर, कारण कपडा सेट होतो.
इथे इथे असं होल्ड कर, तुझं तूच होल्ड कर. लांब थांब, लांब थांब.
हा, तुझं तूच कर ना होल्ड असं, म्हणजे माझं.
करेक्ट बसला.
टडा.
अ शिल्पा, भारी दिसते ना?
हा.
यंग दिसतीयस
लगेच.
हा.
पूनम, यंग दिसतीयस.
हो अगं, खरंच.
या, खरं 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 यंग दिसतीयस.
हा.
त्यांना जाऊ ना.
खरं झालं, सूट झाला हा.
अं, तिच्याकडे एकच पीस होता.
एकच होता तुझ्यासाठी बस, अजून नाही.
मला पण ऑर्डर करायला लावला, इतका मला आवडला.
ए बाई, इले, इले.
हा, छान आहे.
तिला म्हटलं नाही नाही ग.
नाही, कापड छान आहे, सॉफ्ट आहे अंगाला.
हा, त्याचे तीन तीन अजून कलर पण आहे.
म्हणजे पहिला बघितलं असं वाटलं की रफ आहे, पण मऊ आहे.
नाही, कापड खूप छान आहे ना त्याचा.
नाही, मसलिन सिल्क आहे ना ते. सिल्क आहे ना, मसलिन सिल्क सिल्क ना.
कापड छान आहे मस्त. आणि स्लीव्ह पण त्याचे छान आहे.
ए थांबा ना ग, असं काय असं असं कोणच येत नाही माहिती का अर्धा तासासाठी.
मला नेहा खूप आवडला होता असं. दिलेलं असू दे ना ग.
अगं, तेवढ्यासाठी चालू तू
अगं, तुला सांगून नाही आलो ना आम्ही.
असं
फक्त.
तुला सांगून नाही आलो ना, सांगून आलो असतो तर तू तयारी केली असतीस ना.
आम्ही सरप्राईज सरप्राईज.
तयारी काय आपल्याला काय हे बघ, काय तयारी नाही, फक्त पार्सल आणायचं.
अगं, पण तेच म्हणलं ना, मी तर आज काही खाऊ शकणार नाही.
काय का
मी आता घरी जाऊन तशीच खिचडी खाईन, खाल्ली तर ते पण.
खिचडी बनव, डाळ भात रेडी आपण.
मी आज
मुगाची डाळ टाकू का आता?
राजमा आणि शेपू केलताय.
इतकं पोट दुखत होतं.
मुगाची डाळ टाकू फक्त ऐकलंय आमच्यातली हो, ते हे जास्त
मी हिचं पार्सल मागवलं आज चारूचं. तिच्याकडे काही पराठा होता ना, गोबी पराठा, आलू पराठा, मी तिचं पार्सल.
हम्म, हम्म, हम्म. अगं माझी पण बाई आली नाही ना गं. दोन मुलं झालेली आहेत, वय होत आहे, तरीसुद्धा मनाच्या कोपऱ्यात ना असं कुठंतरी वाटत असतं की आपलंही तोंड भरून कोणीतरी कौतुक करावं, छान छान दिसतेस असं म्हणावं, पॅम्परिंग करावं आणि बर्थडेला असं कोणीतरी सरप्राईज द्यावं. वय झालं म्हणून काय झालं, आपल्याही भावना असतातच की. आणि सगळ्या आपल्या भावना किंवा आपल्याला ज्या काही छान छान गोष्टी वाटतात ना, ती भरून काढणारी जागा म्हणजे आपल्या मैत्रिणी. आणि खरंच खूप छान वाटलं, त्यांनी मला ओवाळलं म्हणजे औक्षण केलं. अ, ही गोष्ट किती छान ना. आपल्याला मुलं झाल्यानंतर आपल्या सगळ्या हौस मौज किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो आणि मुलांच्या सगळ्या गोष्टी करत असतो. घरची कामं आणि जबाबदारी ह्या कधीच संपणार नाही आहेत नाही का. तर आपण सुद्धा कधी आनंदी राहायचं. तर या छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, खूप भारी वाटतात आणि मैत्रिणी हव्यात, त्यामुळे आपल्याला नेहमीच स्पेशल फील होत असतं.
खूपच सुंदर.
जबरदस्त.
हां?
आम्ही आल्यालाच बोललो की किती सुंदर दिसतंय म्हणून.
छान आहे. पूनम, अं, किती छान
हां.
खूप मस्त आहे ग.
बसले बघ ते.
हो ना, हो ना.
मी तुला म्हटलं ना, खूप छान दिसेल म्हणून.
तू माप घेऊन गेली होती का पूनम?
नाही नाही, अंदाजेच मी म्हटलं जसं असेल तसं अडकवायचं.
पण ते परफेक्ट बसलं.
मी म्हणे मला ते मला खूप हेवी वाटते.
असं. हा.
मला खूप छान दिसेल, तू लावून बघ.
हम्म.
ह्याच्यापेक्षा पातळ होतं ते. ते मला खूप वाटतं.
ते एकच असं घ्यायचं, एकच सफिशियंट झालं तुला, आता दुसरं काहीच घ्यायची गरज नाही.
पण हेवी दिसतंय ना ग असं खूपच. हा ना, तेच म्हणते.
एकच चांगलं.
Bye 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 bye.
हो, Bye bye.
आज त्या न खाताच सगळ्या गेलेल्या आहेत, अचानक आल्या होत्या ना, पण दिवाळी झाल्यानंतर मस्त अशी पार्टी नक्कीच देईन. खूप भारी वाटलं मैत्रिणी येऊन गेल्या, अ, कारण किटी पार्टी होती तेव्हा तिथं त्यांना सेलिब्रेट करता आला नव्हता, म्हणून आज एकदम सरप्राईज घरी आणि अचानकच, अ, ह्या आल्या. खूप खूप भारी वाटलं. म्हणजे अशा मैत्रिणी हव्या नाही का, अचानक, अ, येऊन सरप्राईज देणाऱ्या, मजा येते. म्हणजे आयुष्यात आणखीन काय हवं असतं नाही का, छोट्या छोट्या गोष्टी असतात आनंद देणाऱ्या. आणि असा सुंदर ड्रेस त्यांनी घेतलेला आहे मला. तर आत्ताच Omkar डॅडाबरोबर जाऊन आलाय आणि खूप साऱ्या फटाक्या घेऊन आलाय.
Whatever this thing is. Bendable Wingardium Leviosa for some reason.
हम्म.
Just throw it down and it bursts.
ते हवं होतं ना तुला.
Whatever this thing is.
फेकू नकोस तसा.
Whatever this thing is, but dangerous.
मग कशाला आणलंस?
What is this? What is this?
I don't know. ठीक आहे, राहू दे, नंतर ओपन करू.
What is, oh, spinny. Ammo. Ammo.
चला, खुश, Happy?
I still have, bro, that's only half of it.
Okay.
This.
प्रकारे ओंकार खुश आहे, डाडाबरोबर जाऊन खूप साऱ्या फटाक्या घेऊन आलेल्या आहे.
Gun time. Uh,
सावकाश.
घरात फायरवर्क करशील तू, थांब, टेरेसवर जाऊन उडू.
हम्म. बाहेर बसा की डोळ्या बिळ्यात जाईल, सांभाळून.
oh, I miss these things.
ए, सीझर पास करून कर इकडं. हा बस.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे धनतेरस. तुम्हा सर्वांना शुभ दीपावली आणि धनतेरसच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. नेहमीप्रमाणे छान अशी माझी पूजा झालेली आहे. चला तर आज स्वयंपाकात काय बनवले ते बघूयात. सुरुवात म्हणाल तर नाश्त्यापासून दाखवते. उपमा बनवलेला आहे. उपीट सगळ्यांना खूप आवडतं, पूर्वाला आणि तिच्या डाडाला फार आवडतं, त्यामुळे अधूनमधून उपीट बनत असतं. मला पोहे आवडतात पण ते ड्राय असतात ना, त्यामुळे पूर्वा फारशी खात नाही. अं, भाजीमध्ये म्हणाल तर येस, छोले बनवलेले आहेत आणि छोले म्हटल्यानंतर पुऱ्या आल्याच. येस, छोलेपुरी पण मुलांना खूप आवडते. सर पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि त्याचबरोबर नेहमीप्रमाणे चपातीसुद्धा. पुऱ्या थोड्याशा मी कमी खाणार आहे किंवा खाणारच नाही, चपाती माझ्यासाठी बनवली आहे. वजन तर तुम्ही पाहताय आणि आता दिवाळीत तर तुम्ही काही विचारू नका, इतकं गोडधोड तळलेले पदार्थ होणारच आहेत. असं पहिला स्वयंपाकाचं काम करून घेतलेलं आहे, म्हणजे पोटापाण्याचं पहिला नाही का, कारण दिवसभर इतकी कामं असतात आणि वेळ कसा जातो कळतच नाही. आणि एकदा कंटाळा आला की स्वयंपाक करायला मला फारसा म्हणजे आवडत नाही, त्यामुळे हे काम पहिलं. न्यूजपेपर आत्ता आला? पहिलं घाल चप्पल, नंतर हे कर.
Mama, do you want to try?
No
Come on, try it for once.
no no, newspaper.
Please. Try, Mama. At
Bye bye. No
चला.
Style मध्ये वाजव, एक तर वाजव, व्हिडिओ सुरू.
Let's go, let's go, come on.
चला बाय बाय. संध्याकाळ झाली आणि आत्ता न्यूजपेपर आला.